मंडळी, ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. गेली जवानी सरला आयुष्य मानवा का फिरे वन वन. गेली जवानी सरला आयुष्य मानवा का फिरे वन वन, का फिरे वन वन. आयुष्य आहे थोडं घे देवाचे भजन करून. आयुष्य आहे थोडे घे देवाचे भजन करून. 84च्या फेऱ्यातून देवानी तुला सोडविलं. 84च्या फेऱ्यातून देवानी तुला सोडविलं. मानवा तुला कधी नाही रे कळलं, मानवा तुला कधी नाही रे कळलं. गेली जवानी सरला आयुष्य मानवा का फिरे वन वन. गेली जवानी सरला आयुष्य मानवा का फिरे वन वन. आयुष्य आहे थोडे तू घे देवाचे रे नाव. आयुष्य आहे थोडे तू घे देवाचे रे नाव, तू घे देवाचे रे नाव. मानवा तू नको करू अभिमान, मानवा तू नको करू करू अभिमान. संतांच्या वचनावरची ठेव जरा जाण, संतांच्या वचनावर ठेव जरा जाण. जन्म मिळेना पुन्हा जीवन आहे कठीण, जन्म मिळेना पुन्हा जीवन आहे कठीण. गेली जवानी सरला आयुष्य मानवा का फिरे वन वन. गेली जवानी सरला आयुष्य मानवा का फिरे वन वन. आयुष्य आहे थोडं घे रे देवाचे तू नाव. आयुष्य आहे थोडे तू घे रे देवाचे नाव, घे देवाचे रे नाव. एका जनार्दनी तुकाराम संत होते मोठे थोर. एका जनार्दनी तुकाराम संत होते मोठे थोर. सांगून गेले या मृत्यूभूमी नको आता एरजार. सांगून गेले मृत्यूभूमी नको एरजार, नको एरजार. मानवा तू घे रे देवाचे नाव, मानवा तू घे रे देवाचे नाव. गेली जवानी सरला आयुष्य मानवा का फिरे वन वन. गेली जवानी सरला आयुष्य मानवा का फिरे वन वन. आयुष्य आहे थोडे घे रे देवाचे तू नाव. आयुष्य आहे थोडे तू कर देवाचे भजन, कर देवाचे भजन, कर देवाचे भजन. धन्यवाद.